आज सकाळी झालं होतं फेऱ्याला जायचं नियोजन, तर घरनं दोन वासरं भरली. इकडं लिंबूला आणि शंकरला आणि इस्पिकला सायाळला घेतलं. तीन बैलं भरली गाडीत. इकडं तर एक पोरगं शाळेत जात नव्हतं, त्याला पोरं ओढून नेत होती शाळेला. तिथनं मग आम्ही आलो फेऱ्याला. फेऱ्याला जायचं नियोजन झालं, त्याच्यामुळं फेऱ्याला आलो. इकडं तर बाळ आला होता मागणं टू व्हीलरवरती. तर बैलं बिलं उतरावली. बैलं चांगली तिन्ही तिन्ही फ्रेश होती. नियोजन झालं. ही लिंबू आहे. त्याच्यानंतर मग ही छकडं जरा लांबवत होती. छकडं जरा व्हायचं आकूड, त्याच्यामुळं व्हायचं लांबवलं रिंगी. बैलं बिलं गरम केली बायानं आमच्या. मग बैलं फ्रेश होती. इस्पिक तर काय उड्याच घालत होता. बैलं बिलं झोपून घेतली. बैलं मग खालनं एक फेरा सोडला तळातनं शंकरला आणि इस्पिकला. गाडी चांगली पळाली एक नंबरमध्ये, लय टॉपमध्ये स्पीड लागलं होतं गाडीला. त्याच्यानंतर दुसरा फेरा पण त्यालाच घेतला. दोन फेरं इस्पिक संघ टाकला आणि एक फेर सायर सायळ संघ टाकला. तिसरा फेरा जोरात फेरं पडलं. वासरा वासरांची पण गाडी पहिल्यापासून एक नंबरला पळते आदतमध्ये, चांगली पळते गाडी. वासरं टॉपच्या आहे ती दोन्ही बी आत्ता सध्या चालूला. दुसरा फेरा पण इस्पिक सोबत टाकला. झालं फेरं बिरं टाकून बैलं बिलं भरली. बैलं भरल्यानंतर आम्ही गेलो डायरेक्ट मग लिंबूला उतरवायला. लिंबूला इथं धामनेरमध्ये उतरवलं आणि एक आमची नदी आहे कृष्णा नदी, इथं डॉगेश भाऊ लय खतरनाक आहे, यांचा चौथू नाही बरा. त्याच्यानंतर मग नाश्ता करायचं नियोजन ठरलं. नाश्ता केल्यानंतर मग आपशिंगला आलो. आपशिंगची बैल उतरवली. बैल उतरवल्यानंतर बैलांना खायला बियायला केलं. तर जयडे आला होता, डॉगेश भाऊ संग मस्ती केली. नियोजन ठरलं होतं संध्याकाळी पोरं आज फेऱ्यामुळं नियोजन ठरलं होतं पार्टीचं, पार्टी होती आज. त्याच्यानंतर मग सागर भाऊ इकडे शेकत होता. पोरं बिरं जेवायला बसली. जेवून बिवून ओकेमध्ये डन. नाण्या बी आला होता. आणि मग जेवण झाल्यानंतर त्यांना मग गेली ती संध्याकाळी. तर असा होता आजचा आपला दिवस.